नमस्कार. प्रत्येक नवविवाहित दाम्पत्याची अशी एक इच्छा असते की आपल्याला होणारे बाळ हे शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणारे किंवा त्या बाळामध्ये कोणत्याही प्रकारचे शारीरिक किंवा मानसिक व्यंग नसावे, अशी इच्छा या नवविवाहित दाम्पत्याची असते. त्यासाठी आयुर्वेदामध्ये मासानुमासिक औषधे किंवा गर्भसंस्कार नावाचे संस्कार आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत. ते संस्कार किंवा ती मासानुमासिक ट्रीटमेंट जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन त्या नवविवाहित दाम्पत्याने किंवा जोडप्याने जर सुरू केली तर निपजणाऱ्या बाळामध्ये कोणत्याही प्रकारचे शारीरिक किंवा कोणत्याही प्रकारचे ए डी एच डी किंवा ऑटिझम यासारखे आजार असणारे बाळ हे जन्मास येत नाही. त्या बाळामध्ये कोणत्याही प्रकारचे हृदयाचे त्रास, किडनीचे त्रास, फुफ्फुसांचे त्रास किंवा लिव्हरचे, यकृताचे त्रास त्या बाळामध्ये निर्माण होत नाही. तसेच अकाली बाळ पडून जाणे किंवा किंवा गर्भपात होणे अशी तक्रार देखील पूर्णपणे कमी होऊ शकते आणि पहिल्या महिन्यापासून नवव्या महिन्यापर्यंत त्या बाळाची वाढ व्यवस्थित होऊन ते बाळ शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम आणि उत्तम व्याधिक्षमत्व असलेले अशा स्वरूपात जन्मास येण्याची शंभर टक्के शक्यता असते.